क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
अनेक महिने ऊन पावसाचा सामना करत एसटीची प्रतीक्षा करणाऱ्या रत्नागिरीतील प्रवाशांची या खडतर अनुभवातून सुटका होण्याची शक्यता निर्माण झाली असून रत्नागिरी शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाचं काम खंड न पडता गेले दोन महिने सुरू आहे. त्यामुळे सुसज्ज बस स्थानक अखेरीस एकदाचे सुरू होईल, वास्तू उभी राहील असं चित्र सध्या तरी दिसत आहे. याबाबतची माहिती देणारं पत्रक राज्य परिवहन महामंडळाचे विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे यांनी प्रसिद्ध केलंय. रत्नागिरी शहरातील या मध्यवर्ती बस स्थानकाचं काम महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत मक्तेदार Messrs Tech Nirman Infrastructure Private Limited Ratnagiri यांच्यामार्फत करण्यात येत आहे. त्यांच्याकडून फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून काम प्रगतीपथावर असल्याचं बोरसे यांनी सांगितलं. राज्य परिवहन मध्यवर्ती रत्नागिरी बस स्थानकाचं पुनर्बांधणीचं काम राज्य परिवहन महामंडळामार्फत शासनातर्फे मंजूर करण्यात आलेल्या निधीतून सुरू होतं. पूर्वीच्या कंत्राटदाराकडून हे काम जोता पातळीपर्यंत करण्यात आलं होतं, परंतु दरम्यानच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. करारानुसार रत्नागिरी बस स्थानक पुनर्बांधणीचं उर्वरित काम महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत नेमणूक करण्यात आलेले मक्तेदार Messrs Tech Nirman Infrastructure Private Limited Ratnagiri यांच्याकडून फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून प्रगतीपथावर आहे, असं बोरसे यांनी सांगितलं. असं असलं तरीही पावसाळा अवघ्या असं असलं तरीही यंदाचा पावसाळा अवघ्या पंधरा दिवसांवर येऊन ठेपला असल्याने यंदाचा पावसाळा रत्नागिरीकर प्रवाशांना असाच रस्त्याशेजारी उभ्या केलेल्या स्टॉपवर काढावा लागणार हेही स्पष्ट आहे. प्रहार डिजिटलसाठी कॅमेरामन दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.